आज आमच्या गावातले साहेब अकरा मुली एमबीबीएसच्या बाहेर आहेत.
आता परीक्षा द्यायची
कशा राहणार आहेत त्या असं झाल्यावर?
दहा पोरं तर एमबीबीएस च्या बाहेर शिकणारे, ते नोकऱ्या करतात.
चौथ्या चुकीला जर पिडकी म्हणून हिनवलं गेलं, मुंडे म्हणून हिनवलं गेलं तर आमचं गाव कसं करणार आहे?
सात आठ मुली तर एमबीबीएसच्या कुटुंबाच्या त्या नोकरी करतात.
बाहेर मुली शिकणार आहेत की नाही आमच्या गावातल्या? आम्ही शिकायचंच नाही का मग?
साहेब, आम्हाला रडू येतंय कारण त्या मुलीची माझी पहिल्यांदा भेट झाली.
सगळ्या पोरी आज परत आलेल्या आहेत, सगळ्या पोरी परत येऊन बसल्यात. शिकायचंच नाही का मग आम्ही पुढे?
काय करायचं आमच्या मुलींनी?
नोकरी लागल्याने आता नोकरी करायची नाही.
नोकरी लागलं
नोकरीवाल्यांनी
या गोष्टी
करायचंच काम झालं नाही.
पण नोकरी सोडून द्यायची का?
कुठं बी गेलं की तुमचा बीड जिल्हा ते चालूच आहे. कशासाठी बाबा?
तिने ऑलरेडी तक्रार अर्ज दिला का, त्यानंतर
आहे ते तिने खुलासा दिला.
नाही नाही नाही
तिच्या विरोधात लेटर देण्यात आलेला आहे सर.
हे काय तक्रार तिने दिलेली
हा तक्रार अर्ज आहे
त्यानंतर
एस पी ला दिलेला अर्ज तक्रार.
सुरुवातीचा,
तिने ऑलरेडी एकोणावीस जूनला लेटर दिलं का, त्यानंतर चालू झालं हे. त्यानंतर त्याने उलटी तिच्यावरच हे करण्यासाठी
हे एकोणीस नंतर दिलेलं आहे.
हा, नाही, त्यांनी सीएस मार्फत तिला चौकशी लावल्यानंतर खुलासा दिलेला.
हे अगोदर दिलं होतं तिने, म्हणून हे मुद्दामून तिच्यावर चौकशी लावली, मग ते खुलासा देण्यात आला जुलै महिन्यामध्ये.
जुलै महिन्यातला आहे तो.
नंतर तिने हे सुद्धा केलं, माहिती अधिकारातला अर्ज सुद्धा टाकला, माझे कुठपर्यंत आलो फॉलोअप म्हणून.
तिने माहिती अधिकारामध्ये टाकून माहिती पण मागवली
ते ऑगस्ट मधलं आहे.
हा
हो, तेरा ऑगस्टचा तो आर टी I.
एकोणीसला आपण म्हणजे हिने दिलं
तिने, हा पहिले दिली होती
हा,
आणि त्याची माहिती काही एकोणीस
आणि त्यानंतर उलट तपासणी तिचीच केल्या गेली, पण बाकीच्यांची केल्या गेली नाही.
ती जुलैमध्ये झाली, हे जुलै.
ह्याचा जॉब आहे.
हा,
हा तिचा
हा,
त्याचा जबाब.
जबाब आहे, तिच्या चौकशीचा जबाब आहे तो.
आणि नंतर तिने तेरा ऑगस्टला आर टी I नुसार.
किती चौकशा
त्या त्यावर पण तिची माहिती नाही मिळाली.
ही एकदाच झालेली चौकशी.
हा, तिच्या शोकॉज नाही इश्यू केले गेलेले कधीच, तिच्या कामाची कधीच कंप्लेंट नाही गेलेली, काहीच गेलेली नाही.
नाही.
फक्त तिच्यावर वारंवार दबाव टाकत गेले, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलून द्या, अनफिट पेशंट फिट लिहून द्या. आणि ती निडरपणे राहत गेली, तिने दिलं नाही बदलून, म्हणून तिला एवढा त्रास दिला गेला. तिने ऑलरेडी कंप्लेंट दिली होती, त्यानंतर ही उलट तपासणी केल्या गेली तिची. तिने सगळ्यांचे नावं मेन्शन केले, त्या सगळ्यांना आरोपी सह आरोपी करा, आम्हाला न्याय पाहिजे. तिने ऑलरेडी डिटेलमध्ये दिलेलं आहे, याच्यावरच्या नावांची का चौकशी होत नाहीये? माणूस आज त्रास झाला की उद्या सुसाईड नाही करू शकत ना. सहा महिन्यापासून ती त्रासामध्ये होती, पण एवढी खंबीर होती ती, डगमगली नाही. सहा महिने झुंजत राहिली एकटीच त्या गोष्टींना. जूनमध्ये तिने स्वतः लेटर दिले, स्वतः आरटीआय टाकला तिने ऑगस्टमध्ये. कोणीच गांभीर्याने दखल घेतली नाही या गोष्टींची. त्या सर्वांचे नाव आहेत, त्यांना सर्वांना आरोपी सह आरोपी करून त्या सर्वांची सखोल चौकशी झाली पाहिजे.
एकोणीसला आलं दिलं. या सगळ्या गोष्टीची घरी अगोदर तुम्हाला कल्पना दिली होती का?
मला सांगितलं होतं ना तिने एक महिन्यापूर्वी, बोलणं झालं होतं.
असं
मी म्हटलं टेन्शनमध्ये का दिसत आहे, म्हणे मला वारंवार पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या म्हणून प्रेशर येत आहे म्हटली, अनफिट पेशंट फिट द्या म्हणून. मी म्हटलं तू वरिष्ठांना कळव, तर ती म्हटली मी वरिष्ठांना कळवलेलं आहे म्हटली, आणि लेटर पण दिलेलं आहे, बघू त्यामध्ये काय खुलासा येतो. तर तिने ते जे तक्रार अर्ज दिला, नंतर तिने आरटीआय टाकला, तर तिला एक्सपेक्टेड होतं की बाबा याच्यामध्ये काहीतरी ॲटलिस्ट त्यांना समज देतील, हे तरी मला म्हणतील की मॅडम इथून पुढे तुम्हाला त्रास होणार नाही, त्यांना समज देण्यात आलेली. पण तिला काहीच म्हणजे गांभीर्याने घेतलंच नाही तिच्या लेटरला, आणि तिला तो त्रास कंटिन्यू चालतच राहिला.
एवढं डिटेलमध्ये तिने सर्वांची नावं मेन्शन केलेली आहेत त्या पाच पेजेसमध्ये. आणि इव्हन तिने त्याच्यामध्ये सातव्या लास्ट पेजला सात नंबरला तिने ओळी टाकली आहे की यापुढे जर मला असाच मानसिक त्रास राहत राहिला तर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट केल्यानंतर प्रशासन जबाबदार आहे. एवढं टाकल्यानंतरही जर कोणी गांभीर्याने घेत नाही, ही सुसाईड नोट आहे नाही तर काय आहे सर? सहा पेजेसमध्ये तिने एवढे सगळ्यांचे नावं लिहून स्वतः सांगत आहे ती हीच खरी सुसाईड नोट आहे ना तिची, आहे की नाही? त्याच्यामध्ये लिहिलंय ना तिने की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल, मला जर कंटिन्यू हा त्रास चालू राहिला तर. त्यानंतर तिला तीन महिने त्रास चालू राहिल्यावर ती काय करणार होती? आम्हाला न्याय पाहिजे. जे कोणी आहेत त्यांना सर्वांना सखोल चौकशी करा. एस I टीची मागणी आहे आमची.
ताई, तुम्ही काळजी करू नका, मी शेवटच्या टोकापर्यंत जाऊ.
एस I टीची मागणी करतो सर आम्ही. आणि महिला I P S अधिकारी पाहिजे आम्हाला.
me already केली आहे. मी स्वतः पहिली मागणी केली एस I टीची.
एस I टीकडे द्यावे.
मी स्वतः पहिल्यांदा टीव्हीला माझा इंटरव्ह्यू लाईव्ह
खाली बसा.
सुशील.
दिलेली आहे आणि हे प्रकरण काय अशा ज्या पद्धतीनं हे करायला लागले त्या पद्धतीनं जबव दबवू देणार नाही. हे जे कोण असतील यांना शिक्षा शंभर टक्के होईल.
माझी सर्व मीडियाला वगैरे कळकळीची विनंती आहे की ती तर गेली, पण तिच्या माघारी तिच्या चारित्र्यावर हे जे शिंतोडे उडवणं चालू आहे हे बंद करावं. जे करत आहेत त्या पण महिलाच आहेत, तोंड बांधून का करत आहेत त्या? त्या पण महिलाच आहेत ना, दुसऱ्या महिलाबद्दल असं कसं बोलू शकतात त्या? ती नाही प्रूव्ह करायला म्हणून तिच्याबद्दल ते काही बोलणार का? प्रकार दबावण्यासाठी आता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे मारले जाणार का?
ऐका रे मीडियावालो,
साहेब, हे सुद्धा डॉक्टर आहेत बरं का, एम बी बी एस.
साहेब
डॉक्टर आहे ते बी.
हो मी तेच ते यांना सांगायला लागलो, मीडियावाल्याला ते सांगतो की ऐका हे.
हा, त्यांच्या घरामध्ये पाच डॉक्टर आहेत. थांबा थांबा ना, मला बोलू दे ना.
साहेब त्या बहिणीनं ती बहीणच झाली समजा, पण ही गोष्टी जी आज तोंड दाबून बोलत आहे हीच गोष्ट तिने अगोदर सांगायचं ना, घरी सांगायचं ना, हे फोन करून
हा.
आज जे तोंड बांधून बोलत आहे ना त्या, त्यांच्याकडे नंबर होते ना आमचे, मग अगोदर का नाही सांगितलं त्यांनी?
ही अशी करत आहे म्हणून. आज एक व्यक्ती गेल्याच्या नंतर त्याच्यावर शिंतोडे करून ब्लेम करून करणं म्हणजे ही सगळी चुकीची गोष्ट आहे.
आता का बोलत आहेत?
आणि सुसाईड नाही साहेब, अटेम्प्ट टू मर्डरच आहे.
अटेम्प्ट टू मर्डर आहे हा.
ह्याला ही सिस्टीम पूर्ण कारणीभूत आहे साहेब.
साहेब
जून पासून जर ही एक मुलगी तिथं तिला पाठिंबा देणारा कोणी नाही म्हणून जर हे सगळेजण अशा गोष्टी करून असेल, आपली बीडचे भरपूर आहेत सर लेकर मेहनत करून गेलेले आहेत.
त्या सर्वांनी मिळून तिचा जीव घेतलेला आहे.
आज प्रत्येकाला हीच गोष्ट होणार आहे ना साहेब.
अरे बीडला बदनाम बीडला बदनाम केलं एका
साहेब महिलेलाच पुन्हा पुन्हा डॉक्टरला संध्याकाळी ड्युटी कशावर देते
स-
ते हॉस्पिटलची
ह्याची चौकशी व्हायला पाहिजे.
साहेब
बारा बारा वाजता फोन लावून बोलून घेतो
चौकशी व्हायला पाहिजे.
कशासाठी?
ती पोस्टमॉर्टम
तिथं रेकॉर्ड घ्या साहेब, काम
कारण आपलं
सगळ्यात जास्त तिलाच का करायला
केलेलं किती काम केलेलं आहे
एक एक जण बोला.
लावले?
पीएमच्या ड्युटी तिला दिलेली आहे.
सगळं डिटेल आहे.
ह्याची पण चौकशी व्हायला,
पोस्टमॉर्टम सगळ्यात जास्त तिला
ती परमनंट
महिलेलाच हमखास का
का करायला लावले?
तिच्या ड्युटी अंडरच सगळं काय,
मेडिकल ऑफिसर नसताना तर ते
ड्युटी कशावर देते
पोस्टमॉर्टम आणि एम एल सी फक्त तिच्याच अंडरला असतंय
आपल्याला दवाखान्यातून ते सुद्धा मिळू शकतं की बाकीच्या डॉक्टरला तेवढे आहेत का?
आणि तिला ती बीडची आहे म्हणून पण हिनवलं जातं सर
आहेत का? बीडची आहे आमची महिला डॉक्टर आहे, तिलाच पुन्हा पुन्हा ड्युट्या संध्याकाळी का देतात?
ते आहे त्याच्याबद्दल काय आहे त्याच्यात?
हा काही नियम आहे का आपल्यात?
वारंवार तिला.
आणि पुन्हा तो खटलाय का ते?
उद्या जरा मी आहे चांगलं ताकदीनं उद्या जाणार आहे मुंबईला. परवा दिवशी मी स्वतः मुख्यमंत्र्याची भेट घेण्याच्या संदर्भात सांगणार आहे की ती गांभीर्य या प्रकरणात आहे आणि हे जर त्यांनी सोप्या सुद्धा नाही घेतलं बघ.
नाही ना मग,
मला लवकरात लवकर
साहेब, आम्हा
नाही नाही,
न्याय पाहिजे सर,
गाववाल्याचं पूर्ण म्हणणं
आता असं
मला लवकरात
आहे,
असं ठरलंय, आता लेकराला शिकवायचंच नाही मग,
लवकर आम्ही सर्वजण आमच्या पूर्ण गावात
आम्ही लेखाला शिकविणार. आमच्या गावातले
शिकवायचंच नाही मग, आपल्या वंजाऱ्याच्या
घ्यायला
दहा मुली
पोरी बाहेर पाठवायचंच नाही
न्याय पाहिजे आम्हाला.
बाहेर येतात
शिकवायला.
माझी
बीएमबीबीएस ला
हा,
साहेब, माझी मुलगी
क्वार्टर
कशाला पाठवायचं मग? काय
उद्या तिची आठ नोव्हेंबरला एमबीबीएस ची
क्वार्टर
तुम्हाला मी त्यावेळेसही सांगत होतो, कुणाची एका व्यक्तीची बदनामी करायची तर माझी करा, अख्ख्या जिल्ह्याची करू नका.
परीक्षा आहे. माझी मुलगी म्हणली मला एमबीबीएस ची परीक्षा
सगळ्या लेकरा बाळाला त्रास,
हो ना.
द्यायची नाही.
बाहेर शिकणाऱ्या कुठल्याही समाजाचा
हो.
आज आमच्या गावातले साहेब अकरा मुली
असो त्यांना त्रास होतो.
साहेब आम्हाला मुख्यमंत्र्याला
एमबीबीएसच्या बाहेर आहेत.
मुख्यमंत्र्याला
मुख्यमंत्र्याला
आम्हाला कशा राहणार आहेत
परीक्षा द्यायची
भरपूर आमच्या तिथे जाऊन बसणार आहे.
त्या असं झाल्यावर?
दहा पोरं तर एमबीबीएस चे बाहेर शिकणारे, ते नोकऱ्या करतात सतत.
चौथ्या जर बीडचे म्हणून हिनवलं गेलं, मुंडे म्हणून हिनवलं गेलं तर आमचं गाव कसं करणार आहे?
मुली तर एमबीबीएसच्या कुटुंबाच्या त्या नोकरी करतात.
बाहेर मुली शिकणार आहेत की नाही आमच्या गावातल्या? आम्ही शिकायचंच नाही का मग?
साहेब, आम्हाला रडू येतंय, कारण त्या मुली माझी
सगळ्या पोरी आज परत
परिवार मुक्त केलं
पहिल्यांदा भेट झाली.
आलेल्या आहेत, सगळ्या पोरी परत येऊन बसल्यात. शिकायचंच नाही का मग आम्ही पुढे?
काय करायचं आमच्या मुलींनी?
नोकरी लागल्याने आता नोकरी करायची नाही
नोकरी लागलं
नोकरीवाल्यांनी
या गोष्टी
करायचंच काम
पण नोकरी सोडून
बरोबर.
झालं नाही. कुठं बी गेलं की तुमचा बीड जिल्हा ते चालूच आहे.
द्यायची का?
कशासाठी बाबा?
आणि पुन्हा मुंडे.
पुन्हा मुंडे कशासाठी?
हा
हे त्या काळात ज्या चार पाच नेत्यांनी केलं ना बीडला बदनाम, एक व्यक्ती एका घटनेपुरता विषय असावा, एका जात समूहाला पूर्ण जे काही केलं त्याचा हा परिणाम आहे.
हा हा हम्म.
कुठे गेले की हिनवायला लागले कुठल्याही
हे चुकीचं आहे सर. मुंडे जर
हा, आम्ही तुमच्या पाठीशी
जातीत का
मुंडे त्रास सहन करणार आहे का सर?
आहोत ना सगळेजण मिळून.
आम्ही
आम्ही सर्व
नाही नाही, ह्यांना उचला.
गावातल्या का त्रास सहन
तुमच्या पाठीशी.
हा.
करणार आहे? ती निडर होती म्हणून तिला जीवाला मुकावं लागलं का? तिने नाही पीएम रिपोर्ट बदलून दिले म्हणून तिला मुकावं लागलं का?
हे बघ ताई, मी तर हे सहन करणार नाही, तुम्ही काळजी करू नका.
हो.